नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्वाची बातमी. आता पंधराशे नाही तर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे मिळणार आहे तीन हजार रुपये. कोणत्या लाडक्या बहिणीला तीन हजार मिळणार सविस्तर माहिती या व्हिडिओत मिळणार आहे. तुमचा दहावा हप्ता जो एप्रिलचा, ज्याची तुम्ही वाट बघताय अनेक दिवसापासून, अनेक वेगवेगळे तर्क लावले जातात, या दिवशी मिळणार त्या दिवशी मिळणार, परंतु तुमच्यासाठी महत्वाची की तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. ही माहिती साम टीव्हीच्या आताचीच माहिती आहे. साम टीव्हीची कुठल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत तुमचा जो हप्ता आहे, दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा कधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे, जे तुमचं डीबीटी लिंक अकाउंट आहे त्याच अकाउंटवर जमा होणार आहे. ठीक आहे, तर पहा साम टीव्हीची माहिती आहे. लाडकी बहीण योजना साम टीव्ही लाडकी बहीण योजना या लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्यात मिळणार तीन हजार रुपये. तुम्ही पात्र आहात का, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तर बघा, लाडकी बहीण योजना एप्रिल मंथ इन्स्टॉलमेंट. लाडकी बहीण योजनेत महिलांना एप्रिलचा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता कोणत्या भगिनी आहेत ज्यांना तीन हजार मिळणार आहेत आणि एकवीसशे कधीपासून मिळणार आहेत आणि जे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत ते कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात येणार, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. नवीन असाल अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि सर्व तुमच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करून द्या. ठीक आहे, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण योजनेत महिन्याला दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. साम टीव्हीची जी माहिती तुम्हाला संपूर्ण वाचून दाखव. या योजनेत एप्रिल महिन्यात काही महिलांना सरकार तीन हजार रुपये देणार आहे. त्या तीन हजार मध्ये कोणत्या महिला आहेत, तर लाडकी बहीण योजनेत काही महिलांना मार्च जो महिना आहे या महिन्याचा हप्ता काही टेक्निकल इश्यू मध्ये मिळाला नव्हता. तांत्रिक कारणामुळे महिलांना हप्ता रखडला असू शकतो. ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्या आणि अशाच महिलांना दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र करून दिले जातील. परंतु मार्च महिन्याला सर्व पात्र महिलांना ज्या महिला आहेत त्यांचे पैसे देण्यात आलेले आहेत. फक्त थोड्याच महिलांना पैसे मिळाले नसतील, त्यामुळे या महिलांना एप्रिलमध्ये तीन हजार रुपये देऊ शकतात. ही माहिती न्यूजच्या. त्यासोबत तुम्हाला नववा हप्ता आला नव्हता का मार्च महिन्याचा, कमेंट करा. ज्या महिला नव्हता आला त्या महिलांनी कमेंट करायची आहे, जिल्हा सांगायचा आहे आणि दहावा हप्ता पाहिजे का. तुम्हाला दोन्ही हप्ते सोबत येतील.
काही महिलांना वाटलं होतं की मला नववा हप्ता नाही आला मग सरकारने मला अपात्र केलंय का, मी अपात्र झाले का? ताईनो, तुमच्यासाठी ही गुड न्यूज आहे. तुम्हाला नववा हप्ता आणि सोबत दहावा हप्ता दोन्ही पण येणार आहे. आता एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणीला येणार आहे, तत्पूर्वी लक्षात ठेवा, जे काही निकष आहे त्या निकषामध्ये या अगोदर एक व्हिडिओ पाहिला असेल, तुम्ही न्यूजमध्ये सुद्धा पाहिला असेल, तर चार चाकीवाल्या ज्या ज्या महिला आहेत त्यांची संपूर्ण यादी मागवलेली आहे. आरटी विभागाकडून यादी मागवलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहिलं असेल तर बारा हजार महिला आहेत ज्या महिलांच्या नावावर फोर व्हीलर आहे, म्हणजे चार चाकी वाहन आहे. मग त्या महिलांना जर नवा हप्ता आला नसेल तर हरकत नाही, परंतु दहावा हप्ता सुद्धा आता त्या महिलांना येणार नाही. नुसता दहावाच नाही येणार तर त्या महिलांना इथून पुढे एक रुपयाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा येणार नाही. ही माहिती आणि या अगोदर तुम्ही पाहिला असेल तो व्हिडिओ सुद्धा आपण अपलोड केलाय, तो सुद्धा बघून घ्या. आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता या लाडक्या बहिणीच्या खात्यात कधी जमा होणार, तर बघा एप्रिलचा हप्ता कधी देणार याची तारीख अद्याप समोर आलेली नाहीये, परंतु एप्रिल महिन्याच्या शेवटी म्हणजे अक्षय तृतीये या दिनाच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यात साधारणतः एक पाच पंचवीस तारखेपासून ते अक्षय तृतीयेपर्यंत लाडक्या महिला एक चार ते पाच दिवसामध्ये, आणि संख्या सुद्धा बघा तुम्ही पाहिलं असेल तर जानेवारीमध्ये जी महिलांची संख्या होती फेब्रुवारीमध्ये वाढली आणि मार्चमध्ये त्याच्यापेक्षा जास्त वाढलेली आहे. अजून ज्या महिलांनी ऑक्टोबर मधल्या महिला असतील, पैसे आले असतील, ताईनो काळजी करू नका, सगळे पैसे तुम्हाला मिळणार आहे. हे ऑथेंटिक पूर्ण माहिती आहे बघा. हा, त्यामुळे मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. या महिलांना पैसे मिळणार नाही. आता कोणत्या महिला आहेत, कोणत्या ताई आहेत ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत? बघा, लाडकी बहीण काही महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांनी निकषा बाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांची नावे या योजनेतून बाद करण्यात चालू आहे, त्याची लिस्ट लागणार आहे. त्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन आहे, सरकारी नोकरीत कोणीतरी त्यांच्या घरचं लागलेलं आहे, अशा ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांना इथून पुढं पैसे येणार नाही. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सगळ्या लाडक्या महिला पाठवा. त्याच्यासोबत ज्या ज्या महिलांनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता, ऑगस्ट मध्ये त्यांना मेसेज आला होता, परंतु ज्या महिलांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म नाही भरला त्या महिलांना सुद्धा काळजी करायची आवश्यकता नाहीये. कालच तुमच्या संदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. तुम्ही उज्ज्वलाचा फॉर्म भरा किंवा लाडक्या बहिणीचा भरा किंवा अन्नपूर्णेचा, काही हरकत नाही. त्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फॉर्म भरणं गरजेचं होतं. तुम्ही तो फॉर्म भरला असेल तर गॅसचे वार्षिक तीन गॅस मोफत तुम्हाला मिळणार आहे. पैसे आले नसतील काळजी करू नका, आता त्याच्यामध्ये बदल करून लवकरच नवीन अपडेट आलेले आणि ते पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी नक्की शेअर करा. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सर्वांनी जॉईन करा. आणि तुम्ही जर गृहिणी असताल, तुमचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल, तुम्ही तयारी करत असाल स्पर्धा परीक्षेची, तर लक्षात ठेवा तुमच्यासाठी तलाठी भरती पी वाय बॅच, तलाठी भरती पी I Q test series आणलेली आहे. आपला श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली आहे, लिंकला क्लिक करा, स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि तिथं टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डरमध्ये जा. ठीक आहे, महत्वाचा व्हिडिओ आहे, सर्व महिलांना शेअर करा. ठीक आहे, थांबतोय. आणि त्याचसोबत तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून मांडा, त्याला सुद्धा उत्तर दिले.